सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीतो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीतो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीतो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांची ज्योती, आरती भक्तगण गाती, तेथे अंबिकेची वस्ती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीतो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या अंबिकेच्या गळा, पायी वाजे घुंगरवाळा, केला नवरात्राचा सोहळा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीतो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. अंबिकेची भरली ओटी, लावली चंदनाची उटी, कीर्ती तुझी जगजेठी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीतो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.